नमस्कार मित्रांनो, आज आपण एका हरभऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि ह्याला सध्या पाणी द्यायला चालू आहे. मित्रांनो, शेताला पाणी देत असताना पाणी भरपूर लागत असते पिकाला, पण ते आपण एक्स्ट्रा शॉर्टेज पाणी हे कमी असते म्हणून काय करतो, वाया जाऊ नये म्हणून असे स्प्रिंकलर वेगवेगळ्या पद्धती वापरत असतो. याने काय होतं आहे, पाणी जे आहे ते शेतामधील योग्य प्रमाणात जे पिकाला पाहिजे तेवढेच जात असते, म्हणजेच वाया जात नाही. आवश्यकतेनुसार आणि कमी वेळात लवकरात लवकर हे भिजवणे देखील होत असते. यामुळे काय होतं, पिकाला वरतून बी पाणी पडते व मुळालाही जाते भरपूर. यामुळे पिचे पिके जे आहेत ते जोमदार येतात. पण आपण जर एकाच साईडनं जर सर्व पाणी सोडलं नाली करून, तर ते काय पाणी वेस्टेज जाते, पाणी वाया बी जाते आणि पिकाला योग्य प्रमाणात पिळत बी नाही, म्हणजे बसत देखील नाही, म्हणजे वरती राहते खालती जाते. अशा पद्धतीने जे केले तर अतिशय छान पद्धतीने पिकाला योग्य पाणी पुरते. हे स्प्रिंकलर आहे, असा पाईप इथं गेलेला आहे, विहिरीची मोटर चालू आहे. एकदाच याकडेचे त्याकडे ना एका वेळेसच सर्व शेताला पाणी आपले पुरत असते. जर मोठे असेल शेत तर थोडेसे दूर करून बी आपण दोन टाईम वेळेमध्ये पाणी देऊ शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.